Audio Jungle. Audio Jungle.
आपलं स्वतःचं घर असावं असं स्वप्न प्रत्येकाचं असतं. पण घराच्या वाढत्या किमती पाहता सर्वांचं स्वप्न पूर्ण होत नाही. सध्या घराच्या किमती लाखो, कोट्यवधी रुपये झाल्या आहेत. असं असताना तब्बल 1.5 कोटी रुपयांचं घर फक्त 105 रुपयात मिळत आहे असं तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. अतिशय बिझी असलेल्या शहरात अगदी रस्त्याच्या कडेलाच हे घर आहे, ज्याच्या आजूबाजूचे दृश्यही मनमोहक आहे. इथे CCTVच्या माध्यमातून 24 तास पाळत ठेवली जाते, तसेच गेटकीपर आहे. तुम्हाला पार्किंग मिळणार नाही, पण बाहेर जागा आहे जिथे तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. SDL प्रॉपर्टीजने सांगितले की आम्ही लिलाव सुरू करताच अर्जदारांची रांग लागली होती. आतापर्यंत अनेक अर्ज आले आहेत. या घराचा लिलाव करणारी कंपनी SDL प्रॉपर्टीजने सांगितले की या भागातील अशा फ्लॅटच्या मासिक भाडं 38,000 रुपये आहे. त्याच शेजारच्या एका बेडरूमच्या फ्लॅटची किंमत 1,39,000 पाऊंड म्हणजे अंदाजे 1.5 कोटी आहे. या फ्लॅटची किंमत ही तेवढीच आहे आणि भविष्यात आणखी नफा मिळेल असा दावा रिअल इस्टेट एजंट्सने केला आहे. घर इतक्या कमी किमतीत का विकलं जात आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या घराचा मालक हाँगकाँगचा रहिवासी आहे, ज्याला त्याची ही property विकून तिथून निघून जायचं आहे. त्यामुळे तो कोणत्याही प्रकारे थ्रोवे किमतीत ते विकायला तयार आहे. दुसरं म्हणजे हे स्टुडिओ अपार्टमेंट आहे. तुम्हाला किचन कोणाशी तरी शेअर करावं लागेल. बिल्डिंगमधील सर्व मजल्यावर एकच कॉमन किचन आहे. तळघरात एक कम्युनिटी रूम आणि लॉन्ड्री रूम देखील आहे. आता हे घर कुठे आहे तर UKच्या Liverpool मध्ये. Liverpool शहराच्या केंद्रापासून तुम्ही इथे फक्त 6 मिनिटात पोहोचू शकता असं डेली मेलच्या लेखात म्हटलं आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध property च्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.